तर या व्हिडिओमध्ये आपण कुठलीही तपासणी, आपल्याला जर कोणी जोर जबरदस्तीनं आपल्याला कुठे नेऊन आपल्या शरीराला स्कॅन करणे, तपासणी करायला जर भाग पाडत असेल किंवा एकदम म्हणजे ल- आपल्याला एकदम इमोशनली ब्लॅकमेल करून, तर ते टाळा. कारण शक्यतो prevention is better than cure म्हणतात. प्रिव्हेन्शन म्हणजे कुठलाही आजार या येऊच देऊ नका. आल्यानंतर जर समजा नाईलाज ते ठीक आहे, पण सहसा येऊच द्यायचं नाही. Prevention is better than cure. म्हणजे मलेरिया झाल्यावर त्या विशिष्ट रुग्णाला दवाखान्यात नेऊन उपचार करण्यापेक्षा तो मलेरिया का होतो याची कारणे शोधून ते जिथे जिथे मलेरियाचे रोगजंतू वाढतात ते ठिकाणं नष्ट करणे किंवा तसे ठिकाणं निर्माणच होऊ दे न होऊ देणे ही महत्त्वाची गरज आहे. किंवा कॅन्सरवर उपचार करून मग त्यासाठी पैसे खर्च करून त्या रुग्णाला इकडं तिकडं नेऊन हे करून ते करून करण्यापेक्षा तसे व्यसनच ठेवू नका, तशा सवयीच लावू लागू देऊ नका, म्हणजे कॅन्सर होणारच नाही. आजकाल माउथ कॅन्सरचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि तरुणामध्ये आहे. म्हणजे सहजच एकदमच पंचवीस वर्षातला नाही तर पंचवीसच्या नंतर तीस पस्तीस चाळीस वगैरे, म्हणजे ज्याला मुलं असतात त्या वयात मुलं असतात आणि या वयात, कारण तो तरुणपणामध्ये काय असते, प्रतिकारशक्ती असते, ते सहन करण्याची शक्ती असते, त्याला काय वाटत नाही, मला काय होत, पण नंतर जे वाढत जाते वाढत जाते मग प्रतिकारशक्ती दिवसेंदिवस कमी होत जाते म्हणण्यापेक्षा त्याचं व्यसन वाढत जाते, कॉन्फिडन्स वाढतो ना, ओव्हर कॉन्फिडन्स, आणि नंतर एवढं व्यसन वाढते एवढं व्यसन वाढते त्याला त्याचंच भान राहत नाही. आणि प अगोदर त्याच्या कंट्रोलमध्ये असते ते व्यसन, नंतर तो व्यसनाच्या कंट्रोल म्हणजे आउट ऑफ कंट्रोलमध्ये होऊन जातो, म्हणजे नंतर ते व्यसन त्याला खाते. अगोदर तो तंबाखू तो खातो, नंतर तंबाखूच त्याला खाऊन टाकते किंवा तो खर्रा त्याला खाऊन टाकते, कुठले व्यसन त्याला खाऊन टाकते. तर हे जर होऊ द्यायचं नसेल तर अगोदरपासूनच, कारण असे बरेच लोक आहे की ज्यांनी खर्रा तंबाखू सोडलेले आहे आणि एक चांगली हेल्दी जीवन जगत आहे. कुठल्याही डॉक्टरांच्या किंवा कुठल्याही म्हणजे समुपदेशकाच्या सांगण्याव्यतिरिक्त त्या सांगण्याच्या अगोदरच त्यांनी सोडून दिलं आणि एक हेल्दी जीवन जगतात. आणि काही जणांनी एवढं त्याच्यावर म्हणजे एवढे त्याच्या क याच्यात अधीन झाले, एवढे अधीन झाले की वयाच्या चाळीस पंचेचाळीसाव्या वर्षी काही जणांचं निधनही झालं. आणि काही जणांची एवढी वाईट अवस्था आहे की ते भर जेवू शकत नाही ना धड बोलू शकत नाही ना काय काहीच करू शकत नाही. त्यानंतर जर त्यांना वाटत असेल ना सांगत असेल समजा की तुम्ही व्यसनापासून दूर राहा, तर यांचं ऐकण्यापेक्षा ते त्या स्टेजवर जायचंच नाही. कारण कुठलंच व्यसन म्हणजे वाईट व्यसन, व्यसन अनेक प्रकारचे असतात, व्यसन चांगल्या प्रकारचे सुद्धा असतात, पुस्तकं वाचण्याचं हे सुद्धा व्यसनच असते ते कुठले, तर चांगल्या गोष्टी ऐकणे, चांगल्या लोकांच्या संपर्कात राहणे आणि रोज म्हणजे व्यायाम करणे म्हणण्यापेक्षा काम करणे, शेतात जाऊन काम करणे सर्वात चांगला व्यायाम आहे. शेतात जाऊन काम करणे किंवा रोज हालचाल करणे, धावपळ करणे कामाच्या ठिकाणी, हे हा सर्वात चांगला व्यायाम आहे. ना की सकाळी जायचं व म्हणजे पळायचं, तास तासभर पळायचं, जिममध्ये जाऊन व्यायाम, हा व्यायाम आहे, परंतु या व्यायामाच्या पलीकडे महत्त्वाचं म्हणजे शेतात जाऊन काम करणे. त्याच्यामुळे घाम निघतो नॅचरली आणि काम होते. महत्त्वाची गोष्ट काम होते. आजकाल लोकांना शेतात काम करण्याचा कंटाळा येतो, शेती म्हटलं की नाही म्हणते, आणि इकडं तासन तास इकडं व्यायाम करतात. तर शेतात जाऊन व्यायाम केला, घाम जर समजा आपला निघाला तर झोप चांगली येते, आपण हेल्दी राहतो. आजही खेड्यापाड्यातले लोकं पहा, खेड्यापाड्यातले लोकं पहा आज कसे हेल्दी आहे, बारीक किटकिटीत असतात पण हेल्दी आहे. सहसा त्यांना कुठेही उपचारासाठी जायची गरज लागत नाही, कारण ते काम करतात सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत. शे शेतात काम करणाऱ्या महिलांचं काही ना काही चालूच असते. त्यांचं प्रत्येक काम म्हणजे हा योगा असतो, योगा असतो. मग ते योगावाले जे आहेत तज्ज्ञ, मग तो तसा तसा अभ्यास करतात आणि मग तसं योगा योगाचा एक एक म्हणजे ते प्राणायाम, हा असा प्राणायाम आहे, तसा प्राणायाम, हा असा, हे हे आसन आहे, ते चालू त्यांचा स्टडी करून ते मग आसनं काढत असतात, ते लोकांना सांगत असतात. तर या याच्याकडे जायची गरजच आपल्याला का लागते? म्हणतात ना, prevention is better than cure. जसं आता सांगितलं, मोबाईलचा चार्जर चांगला ठेवा म्हणजे निसर्ग चांगला ठेवा. पहा कुठेही पहा, खरी संस्कृती आपल्याला खेड्यात दिसते किंवा खरी संस्कृती तिकडे जंगल आहे ना खूप, तिथं राहणाऱ्या लोकांमध्ये खरी संस्कृती दिसून ते आजही बफे सिस्टम शहरा शहरामध्ये घुसली, खेड्यामध्ये पण घुसली, पण जिथे वाढण्याची सिस्टम आहे खेड्यामध्ये, जिथे गॅस म्हणजे शहरामध्ये सर्व गॅस, पण खेड्यामध्ये आजोबा खेड्यामध्ये जे लग्न होतात ना, ते लग्न चुलीवरच्या चुलीवर स्वयंपाक करून होतात आणि चुलीवरच्या स्वयंपाकाला तोड नाही. चुलीवरचा स्वयंपाक एवढा टेस्टी वाटते, एवढा टेस्टी वाटते की गॅसवरचा स्वयंपाक काहीच नसतो त्यासमोर. आणि चुलीवरचा स्वयंपाक खाण्यासाठी शहरातले लोकंसुद्धा खेड्यात जातात आणि खेड्यात त्या लग्नासाठी खास त्या चुलीवरचा स्वयंपाक खाण्यासाठी जातात, असं म्हटलं तर अजिबात अतिशयोक्ती होणार नाही. आणि तो ज्या पद्धतीने म्हणजे खेड्यातली संस्कृती पहा, खेड्यामध्ये आजही लग्न लग्न जेव्हा होते ना, कुणाचंही लग्न असू द्या, श्रीमंताचं सोडा गरिबाचं द्या, एखादा गरीब असेल त्याचं मुलाचं मुलीचं असं किंवा त्याचं स्वतःचं लग्न असेल ना, खेड्यातल्या महिला स्वयंस्फूर्तीने स्वतःच्या घरचं कोळपाट बेलणं घेऊन जातात. कोळपाट बेलणं म्हणजे ज्याच्यावर पोळ्या लाटतात त्याला कोळपाट बेलणं असं म्हणतात. ते घेऊन जातात आणि स्वयंपाक करतात, पोळ्या लाटतात तेवढा उन्हातानामध्ये. आता लग्न कधी असतं? उन्हा उन उन्हाळ्यातच जनरली. खेड्यातले तर उन्हाळ्यातच असतात, कारण खेड्यातल्या लोकांना पावसाळ्यात आणि हिवाळ्यात खूप काम असते, तेव्हा ते करू शकत नाही, उन्हाळ्यात लग्न असते. तर त्या स्वतःचं कोळपाट बेलणं घेऊन जातात, पोळ्या लाटतात एवढा उन्हाळ्यामध्ये. आणि त्या महिलांना अशा म्हणजे मजूर वर्गातल्या, शेतकरी वर्गातल्याच महिला असतात त्या, आणि त्यांना तेव्हा काम असते, तेव्हा त्यांची ते रोज बुडवून रोज त्या म्हणजे मजुरी बुडवून ते एक दिवसाची दोन दिवसाची तिथं जातात आणि स्वयंपाक करतात. आणि वेळ प्रसंगी समजा एखाद्या गरिबाचं असेल, थोडं कमी गेलं असेल ना, त्या पाहुण्यांना जेवू घालणे, नवरी नवरदेवाला म्हणजे त्यांचे जे पाहुणे असते त्यांना जेवू घालणे आणि नवरीला मग त्यांच्या नवरदेवासोबत पाठवण करणे आणि त्यानंतर जर स्वयंपाक कमी पडला ना, त्या महिलासुद्धा घरी आपापल्या जेवण करतात. एवढा मोठेपणा आज खेड्यामध्ये आहे, खरंच आहे, एवढा मोठेपणा आहे. म्हणजे एखाद्या गरिबाचं कार्य कसं सिद्धीस नेणं, ते आपल्या गावाची कुठेही प्रकारे बदनाम न होऊ देणे, ही जर संस्कृती खेड्यात आहे आणि खरी संस्कृती खेड्यात आहे. म्हणून तर महात्मा गांधींनी म्हटलं की या देशातली लोकशाही मी कधी यशस्वी झाली असं समजेन तर या देशातल्या पंचायत पंचायतीमध्ये, ग्रामपंचायतीमध्ये जेव्हा या देशातल्या संसदेचं प्रतिबिंब जेव्हा पंचायत पंचायतीमध्ये पडेल, ग्रामपंचायतीमध्ये पडेल, तेव्हा मला असं वाटेल की या देशातली लोकशाही खऱ्या अर्थाने म्हणजे पूर्णत्वास गेली, खऱ्या अर्थाने यशस्वी झाली तेव्हाच. कारण भारत हा खेड्यांचा देश आहे, खूप मोठ्या प्रमाणात खेडे आपल्या देशात आणि खेड्यापाड्यामध्ये ही संस्कृती आजही टिकून आहे. आणि भविष्यामध्ये राष्ट्रसंतांनी म्हटलं खेड्याकडे चढा, संत काळ म्हणजे मोठ्या मोठ्या संतांनी खेड्याकडे चला अशीच हाक दिलेली आहे आणि खेड्याकडेच चला लागणाऱ्या भविष्यामध्ये. शहरे आज एवढी बकाल झालेली आहे, एवढी बकाल झाली, एवढी भरलेली आहे, एवढी प्रदूषणाने हे झालेली आहे की आज भविष्यात आपल्याला खेड्याकडे गेल्याशिवाय मार्ग होणार नाही. आजही एखादा लाखो रुपये कमावणारा प्राध्यापक, एखादा लाखो कुम रुपये कमवणारे अधिकारी जेव्हा ते रिटायरमेंटनंतर स्वतःच्या खेड्याकडे जावं असं त्यांनासुद्धा वाटे, खेड्याकडे जावं, सा शांतीने समाधान राहावं, आपल्या बालमित्रात राहावं आणि एखादी शेती घ्यावी, दोन एकर, चार एकर, तीन एकर शेती घ्यावी, शेती करावी असं त्यांनासुद्धा वाटतं. तर मला या व्हिडिओतून एवढंच सांगायचं आहे की शरीर चांगलं ठेवण्यासाठी फक्त आपलं एकट्याचं शरीर आपण चांगलं ठेवू शकत नाही, कारण आपण माणूस हा समाजाने कुठेतरी बांधील आहो आणि ह्या सर्व समाज कुठेतरी कनेक्टेड आहे. समाज म्हणजे एक चक्र आहे, चक्र आहे A B C D E F असं ते झेडपर्यंत चक्र आहे आणि ते चक्र कधी सरळ चालते, कधी उलटंसुद्धा चालते. त्या चक्राला आप-, आपण सरळ आणि चांगल्या योग्य क्रमाने जर आपल्याला चालवायचं असेल तर आपण सर्वांसोबत एकदम व्यव म्हणजे एकंदरीत निसर्गाशी आपण सानिध्यात राहिलो पाहिजे. कारण जिथं खेडी आहे, ति जिथं निसर्ग आहे तिथलाच माणूस एक चांगलं जीवन जगत आहे. आणि जंगलांना जोपासा, पर्यावरणाला जोपासा, तरच आपण स्वतःला चांगल्या पद्धतीने जोपासू शकू. एवढंच मला या व्हिडिओमधून सांगायचं आहे.